न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शीख समाजाचे आराध्य दैवत श्री गुरु गोविंद सिंग यांची जयंती शीख समाजाच्या वतीने श्री गुरु ग्रंथ साहेब तसेच श्री गुरु गोविंद सिंग यांच्या प्रतिमेची शहरातून शोभायात्रा काढत उत्साहात साजरी करण्यात आली आहे. ही शोभायात्रा shrirampur शहरातील दशमेश नगर येथील गुरुद्वारापासून मेन रोड, शिवाजी रोड मार्गे काढण्यात आली. या शोभायात्रेत झांज पथक, शीख शस्त्रविद्या, गदका असे पथके सामील झाले होते.
ਸਾਡੀ ਗਿਣਤੀ 96 ਕਰੋੜ ਹੋਣੀ ਹੀ ਹੋਣੀ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਆਪਣੇ ਮੁਖਾਰਬਿੰਦ ਤੋਂ ਇਹ ਬਚਨ ਕਰ ਚੁੱਕੇ ਨੇ, ਇਹ ਹੋਣਾ ਹੀ ਹੋਣਾ।
चौका चौकात प्रात्यक्षिके या पथकाच्या वतीने दाखविण्यात आली. महात्मा गांधी पुतळ्यासमोर गुरुद्वारातर्फे आणि शहीद भगतसिंग चौक येथे बेडेकर परिवाराच्या वतीने प्रसादाचे वाटप करण्यात आले.
धर्मियाचे आराध्य दैवत श्री गुरु गोविंद सिंगजी साहेब यांची आज प्रकाशपूरब जयंती सबंध विश्वामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. श्रीरामपूरकरांनी भव्य असे नगर कीर्तन श्री गुरु ग्रंथ साहेबांची शोभायात्रा काढली, ज्याच्यामध्ये पंचप्यारे, पंच निशांची आणि गुरु ग्रंथ साहेबांची पालखी या रस्त्यातून जात आहे. नगर कीर्तनचा मेन उद्देश या शरीरामध्ये दुष्ट प्रवृत्तीवर सत्याचा विजय व्हावा आणि त्या उद्देशातून नगर साफ होतं. नगरच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये हे आज आमचा शीख धर्मियाचा गतका खेळला जातो, जेणेकरून लोकांना शक्ती मिळावी आणि धर्माच्या कार्यावर चालायची त्यांना ऊर्जा मिळावी. गुरु ग्रंथ साहेबांची शिकवण सर्व धर्मियांना संघ घेऊन चालायची आहे. इथं कुठल्याही प्रकारचे जाती भेद नाही, स्त्री पुरुष भेद नाही, उच्च नीच भेद नाही, गरीब श्रीमंत भेद नाही, सर्वांना घेऊन चालणारा गुरु ग्रंथ साहेब, ज्याच्यामध्ये सर्व धर्मियांची गुरुची बाणी आहे आणि त्याचा आज आपण प्रकाश करून या गावातून मिरवणूक काढत आहोत. याला नगर कीर्तन म्हणतात. या नगर कीर्तनमध्ये कुठल्याही प्रकारचं गाणं नाही, नाच नाही, काय नाही, आणि फक्त फक्त कीर्तन आणि भजन गायले जातात. त्यामुळं मी सर्वांना गुरु गोविंद सिंग जयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि परमेश्वराकडे प्रार्थना करतो की भारतामध्ये असंच सर्व धर्मीय गुणागोविंदांनी राहावे. बोले सोनेहाल, सत श्री अकाल.
का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. आज शीख धर्माचे दहावे गुरु श्री गुरु गोविंद सिंग साहेबजी यांच्या जयंतीनिमित्त आमच्या श्रीरामपूरच्या समूह शीख बांधवांकडनं मी सर्व श्रीरामपूरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज शीख धर्माचे जे गुरु गोविंद सिंग महाराज आहेत यांची 357वी जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त सकाळपासूनच गुरुद्वारांमध्ये खूप साऱ्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सकाळी पहिले गुरुग्रंथ साहेबांच्या अखंड पाठची समाप्ती झाली, नंतर कीर्तन दरबार आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. धर्माचे जे दहावे गुरु आहेत यांनी आपल्या यांना सर्वस्थानी म्हटलं जातं. यांनी धर्मरक्षणासाठी आणि लोकांच्या त्या काळच्या ज्या जातीव्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवून एक समानतेचा आणि सामाजिक समतेचा संत सिपाहीचा संदेश दिला. असे थोर आमचे शीख धर्माचे जे गुरु आहेत गुरु गोविंद सिंगजी, आज त्यांच्या जयंतीनिमित्त श्रीरामपूरमध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्या मिरवणुकीमध्ये सर्व समाजातील सर्व स्तरातील लोक या मिरवणुकीत समाविष्ट झालेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे आतिषबाजी आणि या मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे पंच प्यारे आणि गुरु ग्रंथ साहेबांची याच्यात स्वरूप ठेवून एक सुंदर पालखी स्वरूप समेत गुरु ग्रंथ साहेबांची या श्रीरामपूर अशा पवित्र ठिकाणी मिरवणूक काढण्यात येत आहे. मी परत एकदा सर्व समाजातील सर्व धर्मीय लोकांना या 357व्या धनतन श्री गुरु गोविंद सिंग महाराज यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. बोले सो निहाल.
आज धन धन श्री गुरु गोविंद सिंह जी महाराज जी के प्रकाश पुरब हैं। पर प्रकाश पुरब का मतलब आप बोल सकते हैं जन्मदिन है उनका। हमारी भाषा में उन्हें प्रकाश पुरब बोला जाता है। आज उनका जो महान दिवस है, जिसको shrirampur में, Maharahashtra के shrirampur में जो मनाया जाता है, हर साल बहुत ही धूमधाम से मनाया जाता है। ये सब धर्मों के लिए, ये सिर्फ सिख धर्म के लिए नहीं है।
यावेळी माजी नगरसेवक अशोक कानडे, साई संस्थानचे माजी विश्वस्त सचिन गुजर, माजी उपनगराध्यक्ष करण ससाने, हेमंत ओगले, रितेश रोटे, प्रकाश चित्ते, दीपाली चित्ते, दीपक पटारे, नितीन दिनकर, गिरधारी आसने, ज्ञानेश्वर मुरकुटे, रवी पाटील, मुन्ना पठाण, शंतनू फोपसे, बंडू शिंदे, मारुती बिंगले, अशोक उपाध्ये, सुरेंद्र सोनवणे, राजेंद्र सोनवणे, सचिन बडदे, तिलक डुंगरवाल, सुभाष त्रिभुवन, संजय छल्लारे, अशोक थोरे आदींनी मिरवणुकीचे स्वागत केले. यावेळी श्री गुरु ग्रंथ साहेबांचे सजवलेल्या रथासोबत महिलांनी भजन कीर्तन करत शोभायात्रेत सहभाग नोंदविला. यावेळी गुरुबच्चन सिंग चूक, लकी सेठी, मंजित चूक, राजेंद्र सिंग सेठी, प्रतिपाल बत्रा, थानेदार सिंग कथुरिया, ओम नारंग, अनिल ओबेरॉय, गुरमीत ठकराल, बंटी गुरुवाडा, गुलशन कंत्रोड, राजकुमार बत्रा, अप्पू बत्रा, मंजित बत्रा, सरबजीत सिंग चूक, अमरीक सिंग चूक, अवतार नागपाल, अमरप्रीत सेठी, प्रीतम नागपाल, भगवान बत्रा, मोहन सिंग कथुरिया, जर्नैल सिंग कथुरिया, रिम्पी चूक, तमन भटियानी आदींनी या कार्यक्रम यशस्वीसाठी विशेष परिश्रम घेतले. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.